नमस्कार, मी pradeep nanandkar. आपण पाहत आहात indradhanushya. यावर्षी नीटच्या परीक्षेत झालेला जो सावळा गोंधळ आहे, या गोंधळावरती आता सर्वोच्च न्यायालयामध्ये काही विद्यार्थी पालक गेलेत आणि नीटच्या पावित्र्याला डाग लागल्याचं सर्वोच्च न्यायालयाने म्हटलंय. 8 जुलै रोजी याची सुनावणी होणार आहे. मुळात ही परीक्षा घेण्यासाठी जे देशभर एकच परीक्षा असावी असा विचार केंद्र सरकारने मांडला. ती परीक्षा अतिशय काटेकोर व्हावी यासाठीचं नियोजनमध्ये सुरू होतं. त्याचं काय झालं, यात कुठली सदोषता निर्माण झाली हे कोण पाहणार आहे? काय आहे, लहान मुलांचा खेळ होतो आणि बेडकाचा जीव जातो असं म्हटलं जातं. तसं या यंत्रणेतल्या दोषामुळं हजारो मुलांचं भविष्य कुरतडलं जात आहे. मुळात बघा, वैद्यकीय अभ्यासक्रम असेल किंवा अभियांत्रिकी अभ्यासक्रम असेल, पूर्वी काय होतं, 12वीच्या गुणावरती थेट प्रवेश मिळायचा. आता 12वीच्या गुणावर प्रवेश मिळत असताना या परीक्षेवरती शंका उपस्थित केल्या गेल्या की कुठल्या बोर्डामध्ये सोपा पेपर निघतो, कुठला निकाल म्हणजे काठिण्य पातळी जी आहे ती कमी असते, देशभर समानता असत नाही. मग CBSEचा सिलेबस वेगळा, स्टेट सिलेबस वेगळा, प्रत्येक स्टेटचे वेगळे सिलेबस, आणि त्याच्यामुळे देशभर समानता असावी यासाठी सुरुवातीला CETची परीक्षा नीट सुरू होण्यापूर्वी. आता CETचं जेव्हा प्रपोजल आलं ना, तेव्हाच अनेक ठिकाणी लोकांना असं वाटलं होतं, अरे हे अवघड आहे काम, ग्रामीण भागातल्या मुलांना हे तंत्र स्पर्धेत उतरायचं, याचा एक वेगळा अभ्यास करायचा, हे जमेल का? शंका होती लोकांच्या मनामध्ये. देशात लातूरसारख्या शहरांमध्ये इथल्या महाविद्यालयांनी मेहनत घेतली, कारण त्यावेळेला कायम लातूरची मुलं ही इंजिनिअरिंग आणि मेडिकल कॉलेजच्या अभ्यासक्रमामध्ये टॉप असायचे, कारण 12वीचा निकाल इकडचा चांगला, 30-40 वर्षापासूनची पद्धत. आणि मग या परीक्षेचं काय होईल शंका वाटत होती. प्रयत्न केले, मेहनत घेतली, तयारी करून घेतली आणि पुन्हा टॉपर CET परीक्षेत लातूरचे विद्यार्थी आले.
आता बघा काय आहे, हे एक तंत्र आहे. या CETच्या परीक्षेच्या वेळेला देखील मग ही परीक्षा कशी घेतली जायची? मग पुन्हा ते शाळा महाविद्यालयातली यंत्रणा आहे त्याच्याऐवजी महसूल विभागाकडे द्यावी. नीटची यंत्रणेचा विषय महसूल विभागाकडे देण्यात आला आणि अगदी प्रारंभी त्याच्या परीक्षेचं जे शुल्क घेतलं जायचं ते रोखीनं घेतलं जायचं. इन्व्हिजिलेशन करणाऱ्या मंडळींना ती म्हणजे महाविद्यालयातले प्राध्यापक असायचे नाहीत, बाहेरची मंडळी असायची महसूल विभागातली वगैरे, आणि त्यांना रोखीने पैसे दिले जायचे. आता हे रोखीने पैसे देण्याची जी स्थिती निर्माण केली गेली होती, कोण होता याच्यामध्ये? त्याच्यावर आरडाओरडा झाला, मग पुन्हा ती पद्धत बंद झाली. मग अतिशय कडक परीक्षा, बरं ह्याची फी किती घेतली जाते? अतिशय 3 तासाच्या परीक्षेला एवढे मोठे पैसे घेतले जातात. 1000पेक्षा जास्त परीक्षा फी असते. कशासाठी लागतात? मग या परीक्षेला एवढी फी, तर मग रुटीनची जी 12वीची परीक्षा असते त्याला कमी गुण का? बरं बघा कसं आहे, JEEच्या प्रवेशासाठी 75% 12वीला मार्क मिळालेच पाहिजेत. हे मेडिकलच्या प्रवेशाला का नाही? कोण बघतंय? काहीतरी एक फॉर्मॅट ठरवला जातो. आता ह्या सगळ्या विषयामध्ये अशा अनेक विद्यार्थी, मागच्या वेळेला काय झालं की ज्यात 12वीच्या परीक्षेमध्ये, बोर्डाच्या परीक्षेमध्ये एखाद्या विद्यार्थ्याला 70% गुण मिळाले, तिकडे तो पात्र झाला आहे JEE, पण त्याला प्रवेश मिळत नाही. आपल्या देशातल्या अन्य ठिकाणी 12वीचे तिकडचे जे पेपर आहेत ते अतिशय सोपे काढले जातात आणि तिकडच्या मुलांना 12वीच्या बोर्डामध्ये चांगले मार्क्स मिळाले जातात, जसं आपल्याकडं प्रॅक्टिकलच्या परीक्षेला मार्क दिले जातात, आणि तिकडची मुलं हे JEEमध्ये जातात. देशात समान सूत्र पाहिजे ना, एका समान रेषेवरनं सगळे जर पळायला लागले तर मग त्याचं कोण अगोदर पोचलं हे मोजता येईल. मुळात पळतानाच जर तो मागे असेल, सुरुवातच मागच्या रेषेपासून झाली असेल तर तो पुढे कसा पोचेल? बघतंय कोण? या वर्षी ह्या नीटच्या परीक्षेमध्ये जे गोंधळ झाला, काय आहे की काही विद्यार्थ्यांनी तक्रार दाखल केली. काय तक्रार? की आम्हाला वेळ कमी पडला पेपर द्यायला आणि त्याच्यामुळं आम्हाला अधिकचे मार्क्स मिळाले पाहिजेत. घाबरून जाऊन नीटच्या यंत्रणेने अशा मुलांचे ग्रेस मार्क दिलेले आहेत. मग ज्यांनी तक्रार केली त्यांना मार्क वाढवले, ज्यांनी तक्रार केली नाहीत असे शेकडो विद्यार्थी आहेत, लाखोतले विद्यार्थी आहेत की ज्यांना वेळ कमी पडला, त्यांना मार्क का दिले गेले नाहीत? न्यायालयातले हे प्रकरण असेल. अहो आत्ता काय झालंय, परंतु काय सांगितलं सर्वोच्च न्यायालयाने? प्रवेश प्रक्रियेला स्थगिती देता येणार नाही. संपलं ना बाजार. अहो आत्ता जी मुलं आहेत ना त्यांची जी अडचण झालेली आहे ते कोण बघणार आहे? त्यांना न्याय मिळणार आहे का? त्यांना न्याय मिळणार नाही. आत्ताच्या स्थितीमध्ये त्यांना आहे ते फेस करावं लागणार आहे. मग विद्यार्थ्यांनी विश्वास ठेवायचा कोणावर?
न्यायालयावर ठेवता येईना, आपल्या देशातल्या यंत्रणेवरती ठेवता येणार, कसं कोणावरती विश्वास ठेवायचं? कुठल्या आधारावरती विद्यार्थ्यांना तुम्ही सांगणार आहेत की तुम्ही प्रामाणिकपणे सगळ्या गोष्टी करा? इकडेच तो नजर टाकेल तिकडे अप्रामाणिकपणा दिसतो आहे. वर्षानुवर्ष अभ्यास करणारे रिपीट काही मुलं आहेत, अहो ते डोळ्यात तेल घालून अभ्यास करतात. बघा पूर्वी काय पद्धत होती, रिपीटर्स जर असतील तर त्यांचे मार्क्स कमी केले जात होते 1%. ही पद्धत बंद करून आता 5-5 वर्ष रिपीट, 10-10 वर्ष रिपीट करणारी मुलं आहेत, त्यांचे मार्क कमी केले जात नाहीत. मग आत्ता जे फ्रेशर्स आहेत त्यांची आणि त्यांची तुलना होऊ शकते का? या सगळ्या मुद्द्यांचा गांभीर्याने विचार केला जात नाही. आता काय आहे, प्रत्येक वेळा ओरड होते, लक्ष द्यायला आहे कोणाला वेळ? आणि आमच्या एवढ्या मोठ्या देशामध्ये इतकी महत्त्वाची परीक्षा आणि त्या परीक्षेचे देखील पेपर फुटीची शंका व्यक्त केली जाते आहे. मार्क्स नीट दिले नाहीत, त्याची पद्धत नीट नाही. आता ह्याचा जो काही निकाल लागेल तर लागेल, परंतु या सगळ्या विषयामध्ये जे आत्ता यावर्षी प्रवेश घेणारे आहेत अशा हजारो विद्यार्थ्यांवरती हा अन्याय होणार आहे. आणि या विद्यार्थ्यांकडून पुन्हा मग ते न्यायाची मागणी आपण जर करणार असू तर ते विद्यार्थी कसं न्याय देतील? आयुष्यभर त्यांच्या मनामध्ये ती सील असेल की नाही? या सगळ्या विषयांचा समाज म्हणून आपणही विचार करण्याची वेळ आहे. धन्यवाद. आपल्याला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर तो लाईक करा, फॉरवर्ड करा व सबस्क्राईब करा.